सांगली लोकसभा निवडणुकीत सर्वांनी मतदान करा, असं महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी आवाहन केलं. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोग ही जोरदार प्रबोधन करतात. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील व जिल्ह्यातील प्रशासनाने मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी अतोनात प्रयत्न करत गावोगावी, कॉलेजमध्ये जाऊन युवा मतदारांना मतदान करण्यास प्रबोधन करण्यात येत आहे, असं सांगली महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी सांगितले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
मी शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आपण सगळ्यांना माहीत आहे की 7 मे 2024 रोजी भारताचा सर्वात मोठा सण, निवडणुकीचा सण आपल्या सांगली जिल्ह्यात आहे. यामध्ये माझ्या सर्व नागरिकांना खूप आवर्जून निवेदन आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन मतदानाचा त्याचं कर्तव्य आणि त्याच्या राईट त्यांनी एक्सरसाइज करावा, जेणेकरून जास्तीत जास्त आणि मोठी संख्येमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या सणासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग नोंदवता येईल. आपण सगळ्यांना याबद्दल माहीतच आहे की जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत आपण सगळ्यांसाठी, विशेषकर जे वयोवृद्ध आपले माणसं आहेत आणि जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यासाठी होम वोटिंग असो किंवा मतदान केंद्रावर विविध प्रकारची सोयीसुविधा असो, जसे व्हीलचेअर किंवा इतर शौचालयाची सुविधा असो, ते सर्व सुविधा आपले जिल्हा निवडणूक कार्यालय अधिकारी कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. सोबतच ऊन असल्यामुळे प्रत्येक मतदान केंद्रावर वेटिंग हॉलचीही व्यवस्था करण्यात येत आहे. तरी आपण सगळ्यांना माझी आवर्जून विनंती राहील आणि आवाहन राहील की सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन सगळ्यांनी आपाप एकमेकाशी बोलून आणि सोबत येऊन सगळ्यांनी वोटिंग करावे आणि जेणेकरून आपल्याला सांगली जिल्ह्यात लोकशाहीचा सर्वात मोठा सण निवडणूक याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद देता येईल. सर्वात महत्त्वाच्या माझे जे नवीन वोटर्स आहेत, जे आताच 18 वर्षाची त्यांनी वय प्राप्त केली आहे, त्यांना माझ्या विशेष आवाहन राहील की त्यांनी आतापासूनच त्यांचे निवडणुकीचे अधिकार आणि वोटिंगचा त्यांनी वापर करावा आणि लोकशाहीच्या सर्वात मोठ्या सणात त्यांचा सहभाग नोंदवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.